तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या फॅमिली ब्लॉगमध्ये. हिला कायम का नाही कॉप्या करत असत्या. तर आम्ही आज आवरलं एवढं ना, short व्हिडीओ करत होतो आम्ही. देवीचं गाणं होतं, त्या देवीच्या गाण्यात short व्हिडीओ बनवला आताच. येडामाई येऊ दे ना तुला तरी आमची दया. माझा चिवचाय नक्की बघा बरं का. आताच व्हिडिओ करून उभा राहिले म्हणजे एक ब्लॉग पण बनवून टाकायचं. आणि काय करतात बघा दाखवतो तुम्हाला.
चला.
तुम्हाला जागा नाही हो घरात जेवायला? हा, बाहेर येऊन बसलायसा, कोण नाही तुम्हाला?
माकडे व्हिडिओ बंद कर की.
तुलीच आहे. काल बाय आम्ही चालत आलो, चालून चालून पाय मोडल्यात आमच्या इथं तामखडीनं गोटीपर्यंत.
यश, ए यश,
तर चला आपल्या व्हिडिओला असंच कंटिन्यू करा, आपले ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या मासं खायला.
बोल मम्मी, यश बोल.
बाहेर टाकू नको बाहेर.
हो का आमची ताई भांडी घेऊन बसल्या घासायला.
ए भांडले खरकाटे बसू नको.
लय खरकट आहेत भांडी बघा.
बघ की किती घाण आहे ह्यात.
चमचा दे काय?
तुमच्या घरात खरकट भांड्यात काय नसतंय का? हे आमच्या मनीष ताई आहेत बघा. काल दवाखान्यात नेऊन आणल्या, आज बघा सकाळपासून हिचं तोंड चालूच आहे.
कुर्ली जाऊ बाया म्हणायची.
धावले की हे आमच्या आई. हा धावल्या आई, आधीच धावल्या.
आणि ही आमची हागरी पोरगी.
ह्यासनी कोण जेवायला देत नाही वाटतं. खरंच मासा आहे ती.
हम्म.
का बाबा?
निघ तिकडं.
आई मासं बनवल्यात बघा, खावा आज. काय ना बनवल्यात बघा, मासं बनवल्यात.
सुंदरी.
नाही काय वांग आहे.
ती बघा आमची लोळतेली गँग.
वांग आहे.
पाय दुखत्यात, पाय दुखत्यात. तांबखडीनं चालत आलं काय पाय दुखायचं राहणार नाही तरी.
नव्हते त्याला पण इष्टी.
अगं विटाला पण येते ना आम्ही तोपर्यंत आलो, पण आम्हाला एक असं गावलं नाही विट्यावरून आलं.
आम्ही देवपूजा करून ना आता short व्हिडीओ बनवत होता, आता ब्लॉग बनवायला लागलो बघा.
अरे काही गाडीने विट्याला जायला, विट्याला जायला होतं, पण विट्यावर यायला काय
हे आमच्या जाबायची खोले, हे आमची खोले. काय सामान करून टाकलंय पोरांनी, अरे देवा कवा लावायचा एवढा. हे काढलेले कपडे कालचे धुवायचे ते. हे बघा कसेच काढून टाकलंय सगळं.
त्याचा फोन लागत नव्हता.
तर चला, आपल्या व्हिडिओला असंच कंटिन्यू करा. आपले ब्लॉग बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा, चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.
म्हणून चालत आलो.
तुम्हाला असे नवनवीन शॉर्ट बघायला भेटतील, ब्लॉग बघायला भेटतील.
मामाची गाडी बोलवायची तर पिलू बाहेर गेला.